रोजच्या टिफिनसाठी आपण भाज्या कुठल्या करायच्या, काय करायच्या, त्याच त्याच भाज्या खाऊन बहुतेक वेळा आपल्याला कंटाळाही येतो आणि चमचमीत भाजी खायची आपली इच्छा तर नेहमीच होते. तर आज मी तुमच्यासाठी दुधी भोपळ्याची आणि चण्याच्या डाळीची भाजी करून दाखवणार आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मी जी टिफिन सिरीज चालू केली त्यात मी अशा भाज्या समाविष्ट करून घेतल्या आहेत ज्या नवीन ज्या शिकणारे आहेत त्यांच्यासाठीही बनवायला इझी आहेत आणि तेवढीच खायला चमचमीत अशा ह्या भाज्या आहेत. तर आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची आणि चण्या डाळीची भाजी करून दाखवणार आहे. कुठलाही मसाला न वापरता आज आपण ही भाजी करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी दोन चम्मच तेल टाकून अर्धा टीस्पून राई आणि एक टीस्पून जिरं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक करून ॲड केला आहे. मिनिटभर परतल्यानंतर आपल्याला त्यात हाफ टीस्पूनभर हिंग आणि त्याचप्रमाणे हाफ टीस्पून हळद ॲड करून पुन्हा आपल्याला ते मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. आता आपण कुठलेही मसाले नाही वापरत आहोत, त्यासाठी आपल्याला दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखटीच्या असतात त्या ॲड करून पुन्हा आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. आता ह्यात मी दोन टेबलस्पून भिजवलेली चणा डाळ ॲड केली आहे आणि चणा डाळ आपल्याला जवळपास तीन तास तरी भिजत ठेवायची आहे, जेणेकरून ती सॉफ्ट होईल. त्यानंतर ती आपल्याला ह्या भाजीमध्ये ॲड करून सात ते आठ मिनिटांसाठी मीडियम आचेवर परतून घ्यायची आहे, कारण चणा डाळ शिजायला थोडा जास्त वेळ जातो. आणि त्यानंतर पाव किलो दुधी भोपळा जो असतो तो आपल्याला सोलून त्यानंतर त्याचे क्यूब करून ह्यात ॲड करायचे आहेत. लगेचच ते आपल्याला ॲड करायचे आहेत, कारण जास्त वेळ आपण ही भाजी जर कापून ठेवली तर तो दुधी भोपळा काळ्या पडण्याची शक्यता असते आणि दुधी भोपळा थोडासा आपल्याला कोवळा घ्यायचा आहे आणि कडू नसला पाहिजे. आता हा दुधी भोपळा ॲड केल्यानंतर आपल्याला तो कम्प्लिटली शिजेपर्यंत थोडंसं मीठ टाकून झाकण लावून शिजवून घ्यायचा आहे. आणि झाकण काढल्यानंतर एक टेबलस्पून आपल्याला त्यात किसलेलं खोबरं आणि थोडंसं कोथिंबीर चॉप करून ॲड करायची आहे. आता जेव्हा पण आपण ही दुधी खातो ना तेव्हा त्याच्यामुळे आपल्याला हार्ट रिलेटेड काही इश्यू असतील, बी पी रिलेटेड इश्यू असतील किंवा कोलेस्ट्रॉल आपला वाढला असेल तर तोही कमी होण्यास मदत होते. म्हणून आहारात नेहमी एकदा तरी आपल्याला ही दुधी भोपळ्याची भाजी करून खावी. अशी ही झटपट होणारी दुधी भोपळ्याची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ती तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.